मी अं, इथं मग नाट्य चळवळीसाठी वाहून घेतलं मी स्वतःला. इंजिनिअरिंग अर्धवट सोडलं वगैरे वगैरे. आता बाकीचं काही सांगत बसत नाही, पण इंजिनिअरिंग अर्धवट सोडलं मी. इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला असताना मला कळलं की आता आपण जर इंजिनियर झालो की लगेच नोकरी, लग्न, संसार या चक्रात आपण अडकणार आणि नाटक राहून जाणार. म्हणून मी लास्ट इयर ठेवून दिलं तसंच आणि डायरेक्ट मुंबई गाठली. तोपर्यंत बऱ्यापैकी नाटक माझं अं, इथं झालं होतं. बऱ्यापैकी नाटकात कामं, बक्षिसं मिळाली होती. मला स्वतःला जरा एक कॉन्फिडन्स आला होता आणि मी मुंबई गाठली. मुंबई गाठल्यावर म, इथे जी दिग्दर्शक माझ्या एकांकिका बघायला यायची स्पर्धेत साताऱ्यात, त्या दिग्दर्शकांना पहिल्यांदा भेटलो. पहिल्या फटक्यातच मला एक व्यावसायिक नाटकात एक छोटासा रोल मिळाला, दोन तीन वाक्यांचा. गांधी विरुद्ध गांधी नावाचं नाटक होतं. चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक होते. त्यांनी माझं काम इथं बघितलं होतं. त्यांनी पटकन मला एक एक छोट्या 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 एका नाटकात भूमिका होत्या. महात्मा गांधींचा अख्खा प्रवास होता. त्या प्रवासातल्या सगळ्या छोट्या छोट्या मध्ये मध्ये त्यांच्या येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या छोट्या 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 भूमिका एका मराठी नाटकात मी केल्या.